खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. 9850919999.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका सुरू झाल्या. दुर्दैवाने राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं एका विमान अपघातात निधन झालं. मी अनेक उमेदवार नगर परिषद निवडणुकीत पाहिले, अनेक पक्ष दररोजच्या जीवनात पाहत असतो. निवडणूक, उमेदवार या गोष्टी पत्रकार म्हणून मला नवीन नाहीत. मात्र ना युवक राजकारणात हवे हे मी पहिल्या दिवसापासून सांगतो आणि शेवटपर्यंत सांगतही राहील. आज माझ्याबरोबर असेच एक युवक आहेत, सय्यदभाई इनामदार, काळूस पंचायत समिती गणातील घड्याळाचे उमेदवार. भाई नमस्ते.
नमस्कार.
माझी ओळख द्यायची गरज नाही, आपण आधीपासून एकमेकाला ओळखतो, त्याच्यामुळे फॉर्मॅलिटीज न करता आपण मुलाखतीला सुरुवात करूयात. भाई, सगळ्यात आधी प्रश्न तुम्हाला विचारतो, प्रचार कसा चालू आहे?
जय शिवराय. मी एक शिवरायांचा मावळा आहे आणि शिवरायाचा मावळा असताना मी प्रचार एकदम छानपैकी चालू आहे माझा.
सय्यद इनामदार, शिवरायांचे मावळे, खरंच फार बरं वाटलं. प्रचार आत्ता 4 दिवसाआधी अजितदादांचं निधन झालं, 4-5 दिवसाआधी तुम्ही समाजात फिरताय, नेमकं अजितदादा यांच्या निधनाआधीची परिस्थिती काय होती तुमच्या गणातील आणि दादांचं निधन झाल्यानंतर ती काय परिस्थिती आहे?
पहिली गोष्ट, आम्ही वराळीच्या जे आपली याची सभा होती, शरद बुटे पाटलांचं प्रवेश होता, त्यावेळी दादांनी मला शब्द दिला होता प्रवेशाच्या वेळेस की भाई तू राजकारणात नवीनच आहे तू आणि तू पहिला व्यवसायात लक्ष घाल आणि तुला मी उमेदवारी तर माझी इकडून राष्ट्राकडून तुला फायनलच केलेली आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही प्रचार चालू करा. पहिले आमचं बोलणं आलं आमचं.
भाई, मला जास्त माहीत नाही, पण तुम्ही आधीपासून समाजसेवा वगैरे करायचा करता.
हो.
याआधी तुम्ही तुमच्या गणात गटात काही विकास कामं केलीत?
भरपूर विकास कामं आता पहिली गोष्ट म्हणजे वडगाव, माझ्या गणात 7 गाव आहे सगळे.
काय काय केली? अच्छा, ओके.
हां, वडगाव आहे, चांडोली आहे, त्यामध्ये शिरोली आहे, संतोषनगर आहे, वाकी खुर्द आहे, त्यानंतर काळूस आहे. ह्या 7 गावांचा एक गण आमचा.
आता मी काळूसपासून स्टार्ट करतो. काळूसमध्ये माझे संगमेश्वर हे मंदिर, संगमेश्वर महाराजाचं मंदिर हे सर्वात मोठं मंदिर आहे, ज्या ठिकाणी दोन नद्याचा संगम झाला आहे.
बरोबर.
त्या संगमावरती मी तिथं कॉन्क्रिटीकरण आणि मंदिराच्या विंडो आणि गार्डन हे मोठं 32 लाखाचं काम आम्ही तिथे टाकलं पहिलं म्हणजे गणामध्ये.
बरं, हे कधी केलं?
हे आत्ता एक महिन्यापूर्वी केलं मी ते, निवडणुकीच्या आधीचा विषय हा सगळा.
अच्छा, ओके, निवडणुकांच्या आधी ते झालं. बरं, अजून?
त्यानंतर टेमगिरवाडी झाली. टेमगिरवाडी दत्त मंदिराचं कॉन्क्रिटीकरणचं काम झालं माझं तिथं. पोवळेवाडी झालं. पोवळेवाडीमध्ये मंदिराचा कळस आणि ब्लॉक होते, ही कामं झाली त्या गाण्यामध्ये. तिथून आल्यानंतर मी संतोषनगर वाकी आलं. वाकीमध्ये दरवर्षी यात्रेला पहिला इनाम हा माझा असतो. मी आता 7 वर्ष आले गोष्टीला. त्याच्यानंतर दिंडी असते, दिंडीला जागा घेण्यासाठी मी तिथं चांगली भरून निधी दिला त्यांना दिला आहे पंढरपूरला. त्यानंतर संतोषनगरला आले तर दरवर्षी माझ्या इथं काही ना काही निधी असतो तिथं यांच्या इथं यात्रा पहिला इनाम माझा तिथं असतोच. त्यामुळे आता इथं कॉलनी आहे, कॉलनीचा एक 13 वर्षाचा रखडलेला एक विषय होता रस्त्याचा, आणि ते लोकं फार अडचणीत होती. तो विषय कसा क्लिअर करायचा आम्हाला, त्यामधून शरद सरपंच असतील संतोषनगरचे, अनिल कड असतील उपसरपंच आपले, त्यांनी आम्ही सगळे एकत्र बसलो, त्या रस्त्याचा बाजार काढला.
भाई, अनेक ठिकाणी ना आत्ता तुम्ही ज्या पक्षाकडनं उमेदवार आहात म्हणजे त्यांचेच सरपंच उपसरपंच आहेत, विकास कामाला प्रॉब्लेम येत नसेल, मुद्दाम अडवतोय तुम्हाला.
नाही, काहीच नाही, काही नाही, काही नाही, काही
पण जेव्हा जेव्हा विकास कामं तुम्ही एक त्या त्या भागातील नेता म्हणून टाकता तेव्हा लोकांचा रिस्पॉन्स काय असतो?
रिस्पॉन्स फार छान असतो एकदम.
छान असतो.
लोकांची फार मोठी सहानुभूती आम्हाला, लोकांचा संपर्क मला चांगला आहे, लोकांचं जिव्हाळा आहे माझ्याविषयी.
युवक आहात, पळता, मला माहिती आहे तुम्ही आधीपासून समाजकारणात रस घेता.
हां, हो.
भाई, हे झालं तुम्ही केलेल्या कामांचं. तुम्ही गणात फिरताय, गणात नेमक्या काय काय समस्या तुम्हाला जाणवल्या?
पहिली गोष्ट म्हणजे रोडची फार समस्या आहे गाण्यामध्ये.
माईक चालू आहे का चेक केलं? बोला बोला, आपण बोला.
रोडची फार समस्या आहेत गाण्यामध्ये, पाण्याचा प्रश्न आहे त्यामध्ये, काही काही ठिकाणी विकास फार मूलभूत गरजा आहेत लोकांच्या, ते पूर्ण करायचा 100% आम्ही प्रयत्न करणार आहोत त्यामध्ये.
कितीही म्हटलं, कितीही म्हणालो की मी हे पूर्ण केलंय, तरी पण समस्या या कायम राहणार.
हो,
कुठलाही गण असो, कुठलाही गट असो. अनेक ठिकाणी स्लम एरिया सुद्धा आहे.
आहेत, सलामी आहे.
पुढे समजा आज मी तुम्हाला शब्द मागितला, तुम्ही पंचायत समितीचे सदस्य व्हा नका होऊ, तो निर्णय जनतेचा आहे बाई, ते निर्णय तुम्ही आम्ही नाही घेऊ शकणार.
हो, बरोबर. हो, शेवटी जनता ठरवणार आहे कौल काय द्यायचं.
हां, बरोबर बरोबर. पुढे भावी काळात तुम्ही समजा घरकुल, तर लोकांना त्यासाठी काही मदत करणार का? की मी यासाठी विचारतोय, जनतेने तुम्हाला निवडून देवो न निवडून देवो तरी पण.
100% करणार त्या गोष्टीचे. हे बघा, जनतेने निवडून दिलं तरी मी पुढे काम करणारच आहे, नाही दिलं तरी मी करणारच आहे.
अच्छा, म्हणजे समाजकारणाचा पिंड काही सोडणार नाही.
समाज का हो हो पिंड सोडणार नाही ते.
ठीक आहे, तुम्हाला कायम शुभेच्छा. मी आधी सांगत आलो, युवकांना संधी द्या. कदाचित तुमच्या आमच्यासारखे युवक किंवा युवकांबाबतीतच बोलायचं झालं ना, युवकांकडे तो स्पार्क असतो, त्यांच्याकडे विकासाचा दृष्टिकोन असतो. Focus maharashtraवर आजवरच्या जेवढ्या बातम्या झाल्या त्या प्रत्येक बातमीत तुम्ही माझ्याकडून विकास आणि युवक या गोष्टींचा समन्वय साधला गेला पाहिजे असंच ऐकलं असेल, म्हणून मी सय्यद इनामदारांना आज बोलतं करण्याचा प्रयत्न केला. आणि सय्यद भाई सुद्धा एक असे युवक आहेत जे फार आधीपासून समाजकारणात आहे. भाई, थोडंसं वेगळ्या विषयाकडे वळतो. तुम्ही विकासाचं सांगितलं, तुम्ही प्रचाराचं सांगितलं, गणाचं बोललात. इनामदार, सय्यद इनामदार, मुस्लिम युवक,
हो.
ऑफ कॅमेरा का होईना, ऑफ माईक का होईना, पडद्यामागे तुमच्यावर जातीयवादाचे आरोप होत आहेत.
हो, 100% होतात जातीवाद.
जातीयवाद का केला जातोय मला माहिती नाही, कोण करतंय हे मी सांगणार नाही, मला बोलायचं नाही. मात्र एक जर चांगला युवक राजकारणात येत असेल, मग तो कुणी असो, मराठा असो, मुस्लिम असो, जैन असो, हिंदू, शीख, ईसाई कुणी असो, सय्यद इनामदारांवर किंवा सय्यद इनामदार यांच्यासोबत जातीयवाद केला जातो, या शब्दाला काय उत्तर द्याल?
हे बघा, विरोधकाला दुसरा काही पर्याय राहिलेला नाही आहे. जातीवाद हा एकच मुद्दा त्यांच्याकडे आहे. ते विकास कामात मी सगळ्यात अग्रेसर आहे. समाजात पण मी सगळ्यापेक्षा मी आज 10 ते 12 वर्ष राजकारणामध्ये आहे, अग्रेसर आहे. आणि लोकांची भावना आहे मी राजकारणात यावं, काम करावं. आणि दुसरा मुद्दा म्हणजे त्यांच्याकडे एकच पर्याय राहिला आहे, जातीवाद करणे, चुकीच्या बातम्या देणे आणि हे व्हायरल करणे. दुसरा एकच पर्याय दुसरा राहिलेला आहे.
तुम्ही हे सांगितलं की त्यांच्याकडे एकच पर्याय. बोला बोला प्लीज.
आणि मी शिवरायाचा मावळा आहे आणि मी शिवाजी महाराजांचेच चारित्र्य चालणारा मी आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ते आम्हाला शिकवलं आहे, जातीवाद हे कधीच कुणी करू नये.
निश्चित. कदाचित हा तुमचा चांगुलपणा आहे की तुम्ही म्हणताय की जातीयवाद करू नये. आपल्या महापुरुषांनी आपल्याला शिकवलंय की जातीयवाद करू पण नाही आणि तेच असावं, जातीयवाद कुठेही होऊ नये. मी सुद्धा बऱ्याच वेळा अशा गोष्टी अनुभवत असतो, म्हणजे मी काही त्याच्यातनं लांब आहे असं नाही आहे. मग ठीक आहे, आपण तो विषय सोडून देऊ. भाई, जातीयवादाचं बोललात, वेगवेगळे आरोपसुद्धा पडद्याच्या आडून होत आहेत की सय्यद इनामदार व्यावसायिक आहेत, सय्यद इनामदार पैशावाला आहे किंवा आणखीन काही, त्या विषयावर काय म्हणाल?
आता काय झालं आहे माहिती का, त्यांच्या का कोणत्याच प्रकारचा पर्याय राहिला नाही आहे. त्यांच्या पायाखालची अक्षरशः माती हललेली आहे आता वातावरणाची परिस्थिती बघून. त्यांना मग जुने विषय जे माझे आहेत, काही प्लॉटिंगचे व्यवसाय असेल माझे, किंवा प्लॉटिंगचा व्यवसाय म्हणल्यावर हे होणारच त्या गोष्टी. तेच त्यांनी व्हिडिओ काढणे, व्हायरल करणे, त्रास देणे, हाच मुद्दा त्यांच्याकडे पर्याय
तरी पण सय्यद इनामदार पुरून उरतायत की.
आहे ना. ते काय
<laughs> जेवढं मला माहिती आहे, सय्यद भाईला जेवढं मी ओळखतो ते माग.
मला फक्त समाजासाठीच काम करायचं आहे. मी आयुष्यभर समाजासाठीच काम करत राहणार आहे. मला समाजाशिवाय दुसरं काहीच नको आहे. आणि माझं वैयक्तिक एकच घर आहे, मुस्लिम समाजाचं माझं एकच घर आहे. मी एक शिवरायांचा मावळा असल्यामुळे मला समाजासाठी काम करायचं आहे आणि ते आयुष्यभर करणार नाही आणि इथून पुढे करणारच आहे मी.
निश्चित तुम्हाला शुभेच्छा. भाई, तुम्ही आत्ता म्हणालात की आरोप दोन प्रकारचे झाले, एक तर व्यावसायिक आरोप आणि दुसरा जातीयवाद. याच्यानंतर आता मी शेवटच्या मुद्द्याकडे वळतो. विरोधक हे तुम्हालाही येत, विरोधक हे प्रत्येक उमेदवाराला असतात. मात्र विरोधकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुम्ही सत्ताधारी पक्षात आहात, भले अजितदादांचं निधन झालंय, मात्र लगेच तुमच्याच पक्षाचे एक नेते उपमुख्यमंत्री झाले.
हो, ताई आमच्या आमदार.
नक्कीच महाराष्ट्राच्या पहिल्या उपमुख्यमंत्री.
हो,
म्हणजे तुम्हाला आता काही पुढे फंडला कोणाकडे दुसऱ्याच्या दारात जायची गरज नाही.
काही गरज नाही, काहीच गरज नाही आम्हाला.
आता दुसरी गोष्ट, विरोधक आहेत ते विरोधी पक्षात आहेत, मग
हो, आमच्या पक्षातून अजितदादांच्या माध्यमातून, आज आमच्या अजितदादा नाही आहेत, पण आमच्या ताईंनी तो कारभार उपमुख्यमंत्री म्हणून सांभाळला आणि महाराष्ट्रातील पहिली उपमुख्यमंत्री महिला म्हणून त्यांनी कारभार सांभाळला.
नक्कीच
आम्हाला कोणत्याही फंडाची कमतरता पडणार नाही. कोणताही निधी असू कधी असू डायरेक्ट आमच्यापर्यंत येणार हे आम्हाला माहिती आहे.
कॅमेऱ्यात नागरिकांना शब्द देऊ शकता?
हो,
काय वचन द्याल आज?
आज मी एकच वचन देतो, अजितदादा आमचे नाही, आमचे दैवत नाही आहे, तरी पण आमच्या ताईंनी जो उपमुख्यमंत्री याचा कारभार सांभाळला आहे, ताईंच्या माध्यमातून आम्हाला इतका भरघोस निधी मिळणार आहे की आमच्या गणामध्ये आणि आमच्या खेड तालुक्याच्या विकासासाठी कधीच कमी पडणार नाही. आणि आमचे अण्णा दिलीप मोहिते पाटील यांच्या माध्यमातून कधीही त्यांनी आजपर्यंत निधीसाठी कधीच तालुक्यासाठी कमी पडले नाहीत ते.
कदाचित मी अनेक वेळा पाहत असतो, आजही अनेक नागरिक दिलीपराव मोहिते पाटील यांच्याच मदतीने किंवा अनेक समाजसेवी लोक जसे तुम्ही आहात अण्णांकडे जातात आणि फंडची मागणी करतात आणि अण्णा कदाचित ते पूर्णही करत असतील जेवढे जास्त होतात तेवढे, जरी ते सत्तेत नसतात तरी पण मी हे वाक्य बोलतोय कारण
हो, 100%. होतात 100. अण्णा सस्ते असू या नसू, पण अण्णांपाशी गेलेला प्रत्येक व्यक्ती ना कधी खाली हात मागे आला नाही. आणि अण्णांनी पण कधी कधी कोणाला कमी नाही केलं आजपर्यंत.
नक्कीच कदाचित हे आम्ही सुद्धा पाहत असतो. मात्र आज मी कुठल्याही पक्षाची बाजू घेणार नाहीये, हे सर्वात महत्त्वाचं. तुम्ही त्या सत्तेच्या बाजूने आहात, तुम्ही त्यांचे उमेदवार आहात. सगळ्यात शेवटी विरोधकांना काय तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून सांगणार आहात की आज तुम्ही उमेदवार आहात आणि तुमच्यावर त्यांनी चुकीच्या पद्धत, तुमच्या म्हणण्यानुसार त्यांनी चुकीच्या पद्धतीने टीका केली सुद्धा, मग ह्याच शब्दावर तुमचा रिप्लाय काय आहे?
विरोधकांना मला एवढं सांगणं आहे, मी आजपर्यंत त्यांच्यावरती एकही टीका केलेली नाही आणि करणारही नाही. त्यांनी कितीही जातीवाद करून द्या, कोणताही प्रश्नाचा मुद्दा त्यांनी उचलून द्या, आम्हालाही माहिती आहे त्यांच्यावरती आम्ही काय करू शकतो. त्यांनी पण आंदोलन केले आहेत, कुठं सेटलमेंट केले आहेत, कुठं काय गोष्टी केल्या आहेत, हे आम्हाला सर्व माहिती आहे. पण ते आम्हाला बोलायचं नाही, कारण की आम्हाला अजितदादांनी सांगितलं होतं विरोधकावरती कधीही तसे करायचं नाही. आणि राज ठाकरे साहेबांचं म्हणणं आहे की कोणत्याही प्रकारचा जातीवाद अजितदादांनी आजपर्यंत मुद्दा कधी उचललेला नाही. त्यामुळे विरोधकाला माझं एवढंच सांगणं आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने टीका तुम्ही करताय ही जनता मान्य करणार नाही आहे आणि जनता याला खपून बी घेणार नाही.
आपल्याला मनापासून शुभेच्छा. आपल्याला जो निरोप द्यायचा होता तो आपण कदाचित दिलाच सुद्धा, मात्र या गणातील, या गटातील, किंबहुना खेड तालुक्यातील की नव्हे जिल्ह्यातील सर्व निवडणुका या खेळीमेळीच्या वातावरणात पार पडाव्यात आणि येणारे जे कोणी उमेदवार असतील, निवडून येणारे, त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आपापल्या गणाचा, गटाचा, जिल्ह्याचा, तालुक्याचा विकास करावा यासाठी सय्यदभाई इनामदारांना त्यांच्या मित्राकडून मनापासून शुभेच्छा. कॅमेरामन सचिन भंडारीसह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
जय.
तुमच्या मनपसंत खरेदीला आता आमच्या संगम कलेक्शनची कपड्यांची जोड. जर तुमचे आवडते कपडे आता फक्त संगम कलेक्शनमधूनच खरेदी होणार, तर त्वरा करा आणि आपल्या सर्वोत्तम खरेदी करा संगम कलेक्शनमधून. तर आता चॉईस तुमची, तर कपडे आमच्या दुकानातून.